22ला सन्मान्य पक्षप्रमुख मुख्यमंत्री म्हणून काम करत होते. GR असा होता की जून जुलैमध्ये एक अंमलबजावणी केली जावी. काय अंमलबजावणी? तर जेवढे म्हणून होमगार्ड आहेत, 55,000 होमगार्ड राज्यातले, या 55,000 होमगार्ड मधून 2 होमगार्ड प्रत्येक शाळेच्या ड्युटीसाठी तैनात व्हावेत. हा GR मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब असताना पारित झाला होता. पण 2 महिन्यात तुम्ही सत्तांतर केलं, तुमचं सरकार आलं, तुमचं सरकार आल्यानंतर इम्प्लिमेंटेशन करण्याची, कारण जून जुलैमध्ये अंमलबजावणी करायची होती, तुम्ही का अंमलबजावणी केली नाही? हे सगळे जे होमगार्ड आहेत ते प्रत्येक शाळांमधून तुम्ही का नेमले नाही? आता आमचं म्हणणं आहे, वामन म्हात्रेला तात्काळ अटक झाली पाहिजे. CCTV footage ज्यांनी गायब केले त्यांच्यावर कारवाया झाल्या पाहिजेत. महत्वाचं, महिला अत्याचाराची श्वेतपत्रिका देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही आता राज्याला दाखवली पाहिजे. आम्हाला ती श्वेतपत्रिका हवी आहे. आणि पुन्हा एकदा सांगतोय आम्ही, फडणवीस साहेब तुम्ही गृहमंत्री म्हणून अत्यंत कुचकामी ठरलेले आहात. या राज्याला कधी नव्हे एवढा नापास गृहमंत्री लाभलेला आहे. त्यामुळे अशा गृहमंत्र्यांनी, ज्या गृहमंत्र्यांच्या काळात आमच्या लेकीबाळी अजिबात